दक्षिण सोलापूर काँग्रेस कमिटीच्या वतीने पिठला भाकर खाऊन तहसील कार्यालयासमोर निदर्शने. शेतकऱ्यांच्या खात्यावर त्वरित पैसे पाठवावे, दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. देशभरात सर्वत्र दिवाळीसारखा सणाचा उत्सव साजरा होत असताना मात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्याची दिवाळी मात्र जुन्या कपड्यावर आणि पिठला भाकरी खाऊन दिवाळी साजरी करत आहेत. अतिवृष्टी व सततच्या पावसाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली असताना पुन्हा सीना नदी आणि भीमा नदीला आलेल्या महापुरामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना पिकासह जमिनीची माती वाहून गेली. नदीकाठच्या शेतकऱ्यांना बेघर व्हावं लागलं आणि घर पाण्यामुळे उद्ध्वस्त झाली असताना मात्र महाराष्ट्रातील महायुती सरकारने शेतकऱ्यांना भरघोस मदत करायचं सोडून आश्वासन देण्यातच वेळ काढला. शेतकऱ्यांना दिवाळी अगोदर खात्यावर पैसे पडतील असा आश्वासन दिला होता. याच भरोश्यावर शेतकरी आपली दिवाळी आनंदाने नव्हे तर समाधानाची तरी होईल अशी आशा ठेवून बसले असताना अजूनही शेतकऱ्यांना अतिवृष्टी nuksan bharpai मिळाली नसल्याने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हा काँग्रेसच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुका स्तरावर सरकार विरोध निदर्शन करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तालुका अध्यक्ष भीमाशंकर जमादार यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हा पदाधिकारी यांच्या उपस्थितीत दक्षिण सोलापूर तहसीलदार कार्यालयासमोर पिठला भाकर खात महाराष्ट्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी तालुका अध्यक्ष भीमाशंकर जमादार, जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांनी सरकारने दिवाळीची शेतकरी पिठला भाकर खाऊन झाली आहे तर सरकारमधील मंत्री सत्ताधारी पुरणपोळी खात आहेत, शेतकऱ्यांना त्वरित मदत करण्याचे आवाहन केले. यावेळी जिल्हा सरचिटणीस संजय गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष राधाकृष्ण पाटील, ज्येष्ठ नेते रावसाहेब हनुमाने, जिल्हा उपाध्यक्ष अशोक देवकते, जिल्हा कार्यकारिणी सदस्य असलम शेख, मद्रेचे गेनसिद्ध मोटे, श्रीशैल रणखांबे, मुस्ती सोसायटीचे रवी किरण मेहता, अशोक कस्तुरे, रोहिणी गायकवाड, युवराज कापसे, उत्तम कुमार वाघमारे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वत्र दिवाळीसारखा सण साजरा करत असताना जगाचा पोशिंदा अन्नदाता हा शेतकरी जर दिवाळीला आपल्याच बांधवाकडून ज्यांच्याकडे पैसे होते त्यांच्याकडे उधारी घेऊन जे आपल्या शेतातील पिकांच्या भरोश्यावर तो उधारी करून आपल्या मुलांना कपडे घेऊन देत होता, आनंद साजरा करत होता. पण गेल्या दोन महिन्यापासून आपण बघत आहोत की सततच्या पावसामुळं अतिवृष्टी आणि दक्षिण सोलापूरमध्ये जे महापूर आलं यामध्ये शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होऊन गेले, शेतकरी बेघर झाले होते, अनेक गावातून शेतकरी स्थलांतर झाले. आज आपण परिस्थिती पाहतो, या महाराष्ट्रातील जे फसवा सरकार आहे, जे तिगाडी सरकार आहे, शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, अजित पवारांचं आणि भाजप असं तिन्ही मिळून जे सरकार चालवत आहेत ते फसवणूक करत आहेत, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची खरी थट्टा ते करत आहेत. आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाने हेक्टरी पन्नास हजाराची मागणी करत असताना आणि सरसकट कर्जमाफी करण्याची वेळ असताना या भाजप सरकारनं या शेतकऱ्यांना फसवून या शेतकऱ्यांची दिवाळी काळी करण्याचं काम केलेलं आहे. आम्ही आम्हाला आशा होती की दिवाळीपूर्वी आमच्या खात्यावर पैसे येतील, पण आज शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे नसल्यानं तो त्याचे मुलं आपल्या बापाला विचारायला आहेत, सगळेजण दिवाळी करतायत, पप्पा आपण काय करायचं? मुलं रडत आहेत, शेतकरी व्याकुळ झालेला आहे. त्यांनी व्यथा कोणासमोर मांडावं? कारण हा सरकार गेंड्याच्या कातडीच्या सरकार आहे, ह्याला काही देणं घेणं नाही. या सरकारला शेतकऱ्यांना मला एवढंच आवाहन करायचं आहे, आपण वेळीच ओळखा, कारण तुम्ही जे शेतकरी आहात तुम्हाला माहीत आहे, तुम्ही यापूर्वी अनेकदा तुम्ही विचार करून सरकार निवडा निवड करत होता, पण तुमच्या तरुण मुलांनी तुम्हाला सांगितलं आणि सरकार चेंज झालं. आज तुम्ही परिस्थिती बघत आहात. शेतकऱ्यांसाठी काँग्रेसने सदैव त्याच्यासोबत राहिलेलं आहे आणि अनेक वेळा शेतकऱ्यांच्या सोबत राहून कर्जमाफी देण्याचं काम याच काँग्रेस सरकारने केलं होतं. आज आमची दक्षिण सोलापूर काँग्रेसच्या वतीनं भीमाशंकर जमादार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयासमोर निदर्शन मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला आम्ही आवाहन करत आहोत, तात्काळ या शेतकऱ्यांना तुम्ही मदत करावा आणि शेतकऱ्यांना दिवाळी तरी गोड झालीच नाही, आता पुढचं आमचं जे भविष्य आहे ते तरी चांगलं जावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. एवढं करून या भाजप सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
विषय जे पूरग्रस्त पूरग्रस्त.